चला आता मोकळं.
हा नजारा आहे पानगाव. पानगाव हे गाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या ठिकाणी आहेत. रा रेणापूर तालुका, जिल्हा लातूर या ठिकाणी हे गाव आहे पानगाव. आणि लाखोच्या संख्येने हे जनसागर या ठिकाणी येत असतो बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने जनसमुदाय समुदाय या पानगावमध्ये बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतो. तेव्हा हा नजारा जबरदस्त एकदम म्हणजे खूप. हम्म, हा बाबासाहेबांचा एका कार्यकर्त्याने या ठिकाणी या ठिकाणी एक कवी, गायक कवी नऊ नऊ खंजिऱ्यावर या ठिकाणी एक गायक सुंदरस या ठिकाणी बाबासाहेबांचं गाण्यातून या ठिकाणी प्रबोधन करत आहेत. असे हा नजारा लाखोच्या संख्येने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी हा समाज येत असतो.
प्रीतम दीपक गायकवाड होती, प्रीतम दीपक गायकवाड होती. आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचं आहे. या ठिकाणी आपण अस्थिच्या उजव्या साईडला यायचं आहे. आर्यन मांदळे, आर्यन मांदळे आपण अस्थिच्या उजव्या साईडला पण यायचं आहे. स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण अभिवादन झाल्यानंतर कृपया सर्व अनुयायांना बाजूला निघण्यासाठी विनंती करायची आहे.
एक हा नजारा पाहून
सर्वांना विनंती आहे, आपण रस्त्यामध्ये थांबू नका. कृपया अभिवादन झाल्यानंतर या ठिकाणी गर्दी होत आहे, कृपया पुढे चालायचं आहे. चला चला पुढे चालायचं आहे.
ही रांग जी आहे, ही रांग ही रांग बाबासाहेबांच्या अनुयायांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणे
गोविंद शिंगारे होती, गोविंद शिंगारे आपण अस्थिच्या उजव्या साईडला यायचं आहे.
मोठ्या संख्येने बाबासाहेबांना अभिवादन
होती
लोकांच्या रांगा लागलेल्या, जवळपास अर्धा किलोमीटरपेक्षाही जास्त ही रांग आहे.
समोर चला, चला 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 पुढे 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 चला, कृपया पुढे चला, पुढे चला, पुढे चला. रस्त्यामध्ये गर्दी करू नका. कृपया ज्यांचं अभिवादन झालेलं आहे तरी पुढे निघायचं आहे. चला चला पुढे चला, चला पुढे चला पुढे. अस्थि अभिवादन झाल्याच्या नंतर आपण पुढे निघायचं आहे. कृपया रस्त्यात गर्दी करू नका. महिलांना विनंती आहे, कृपया आपण पुढे निघायचं आहे.
या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी अस्थी आहेत. हा पानगाव आहे. पानगाव येथील रेणापूर तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी बाबासाहेबांच्या एका कार्यकर्त्याने अस्थी आणल्या होत्या.
कृपया आपणास विनंती आहे, आपण
या ठिकाणी यात्रा भरत असते. ही
अभिवादनाच्या ठिकाणी गर्दी करू नका.
हे आपल्याला पुन्हा
कृपया रस्त्यात गर्दी करू नका. पुढे चला, पुढे चला.
दिसत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत. हे खूप फुलांनी पुष्प फुलांनी हा सजवलेला आहे. हा नजारा जबरदस्त हा नजारा आहे.
या ठिकाणी भव्य असं स्मारक उभं करणारे करण्यात येणार आहे. या स्मारकासाठी ज्यांना धम्मदान द्यावयाचं आहे अशा भीम अनुयायांना विनंती करण्यात येते की धम्मदान देण्यासाठी आपल्या लाईनमध्ये बुकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांना धम्मदान द्यायचं आहे त्यांनी क्यू आर कोडच्या माध्यमातून किंवा पावती बुकाच्या माध्यमातून या ठिकाणी धम्मदान द्यायचं आहे. धम्मदान देऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे.
हे
ज्या या ठिकाणी धम्मदान द्यायचं आहे अशा अनुयायांनी
जवळपास कितीतरी क्विंटल या ठिकाणी फुलं, पुष्प
पावती बुक किंवा क्यू आर कोडच्या माध्यमातून धम्मदान द्यावयाचं आहे.
फुलं या ठिकाणी जमा झाले आहेत. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी प्रत्येक अनुयायांनी, प्रत्येक उपासक उपासिकांनी या ठिकाणी पुष्प फुलं घेऊन या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी
तेव्हा.
अस्थिच्या समोर कृपया कुणी चप्पल सोडू नये. आपण अभिवादन झालं की लागली चप्पल पायात घालून पुढे निघायचं आहे. कृपया रस्त्यामध्ये कोणीही गर्दी करू नका. समोर रस्त्यातून पुढे चला. कृपया सर्व.